नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, तुम्ही आमच्या माऊलींच्या शॉर्ट व्हिडिओला मनापासून सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं त्याबद्दल धन्यवाद. आम्हाला अपेक्षाही नव्हती की आमचे 3000 सबस्क्राईब पूर्ण होतील. त्यामुळे आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्या रूपाने ताकद मिळाली. त्यामुळे आमचे व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यांना धन्यवाद. आपण आज अमावस्येबद्दल जाणून घेऊया. 5 जुलै रोजी दर्श अमावस्या आहे. अमावस्या प्रारंभ पहाटे 4:58 होणार आहे आणि सूर्य पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करत आहे. वाहन हत्ती आहे आणि अमावस्या समाप्ती दुसऱ्या दिवशी पहाटे 4:27 आहे. तर या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत ते आपण बघणार आहोत. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यायचा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फेकून देणे. श्री स्वामी समर्थ. आता अमावस्याला काय सेवा करायची आहे, त्याचं काय विशेष महत्त्व आहे ते आपण बघू. एक आहे, सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावून गायत्री Mantra किंवा महामृत्युंजय Mantra म्हणत अंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. 2 आहे, घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट, आपल्या घरात जी वाईट शक्ती असते, करणी असते, भानामती, इतर सर्व बाधेंपासून आपले संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी तिसरी करण्याची सेवा आहे ती म्हणजे अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. 4 नंबर आहे, अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती, कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून घ्यायचा आहे आणि त्या नारळाचा उतारा करायचा आहे. पुढे आहे, आपल्या घरातील ऑफिसमधील, घरातील किंवा ऑफिसमधील दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडेसे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून किंवा मग केंद्रातील उपलब्ध श्रीनिवासचे फ्लोअर क्लीनर मिळते, त्याने पण आपण घरातली फरशी साफ करू शकतो. पुढे आहे, हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसून घ्यायचा आहे.
आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. तसेच पांढऱ्या मोहरींवर वल्गा सूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्यांच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. पुढे आहे घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्याला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गा सूक्त 11 वेळा करावे. गोरक्ष चिंच, आसोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत टाकून द्यावे. आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, आसोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. आता पुढे आहे हिरण्यदान. ज्यांचे वडील नाही त्यांनीच हे दान करायचे आहे. तर अमावस्याच्या दिवशी 12 ते 12:30 वाजता दरम्यान जानवे जोड, 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास तो खायचा नाही. आपल्या घरात शांतता राहण्यासाठी उपाय. एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक एक असे 7 कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब जर निघालं तर ते त्याचं विसर्जन करायचं. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. श्री स्वामी समर्थ. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.